शेतकरी मित्रांनो, शहाऐंशी झिरो बत्तीस ही जात आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो, पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीसचे वेगवेगळे गुणधर्म दिसतील किंवा कुठं शहाऐंशी झिरो बत्तीस लहान आहे का, जाडी आलेली नाही, कुठं जाडी आल्या पण कांडीतलं अंतर पडलं नाही, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला जाणवतील. तर चला आज जाणून घेऊया शहाऐंशी झिरो बत्तीस ओरिजिनल दिसतो कसा आणि शहाऐंशी झिरो बत्तीस ओरिजिनल आहे हे ओळखायचं कसं. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं लक्षण शहाऐंशी झिरो बत्तीस ओळखायचं लक्षण म्हणजे त्याच्या पूर्ण वाड्यावर आणि कांडीवर देखील पांढरट मेनचट थर तुम्हाला दिसतो आणि जर तुम्ही असं बोट फिरवलं तर त्याच्यावर तुम्हाला तो पांढरा थर लागतो. हे शहाऐंशी झिरो बत्तीसचं पहिलं लक्षण. दुसरं लक्षण, शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीमध्ये कांडीला उभी चीर जाते. ही उभी चीर जाणं हे शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचं लक्षण आहे. तिसरी गोष्ट, शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीला गडद जांभळा कलर येतो. कधी? सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात आल्यानंतर. जोपर्यंत त्याला पाचट आहे तोपर्यंत त्याचा कलर गडद जांभळा नसतो, तर पोपटी किंवा पांढरट कलरचा तुम्हाला दिसतो. पण ज्यावेळेला सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात येतो त्यावेळेला गडद जांभळा जांभळा कलर तुम्हाला दिसतो. चौथं महत्त्वाचं लक्षण, जिथं पान आणि टोपण जोडलं जातं तर तिथं तुम्हाला ऑरिकल्स दिसतात, म्हणजे असे केसासारखे धागे तुम्हाला तिथं जाणवतील, तर त्याला इंग्लिशमध्ये ऑरिकल्स म्हटलं जातं आणि हे शहाऐंशी झिरो बत्तीस ओळखण्याचं लक्षण आहे. पाचवं लक्षण ह्याच्यामध्ये तुम्ही ऊसाचं जर वाडं बघितलं तर त्या वाड्यावर एकदम कमी प्रमाणात कूस असते आणि एका लाईनमध्ये तुम्हाला कूस असलेली दिसेल. शहाऐंशी झिरो बत्तीसला बऱ्यापैकी शेतकऱ्यांना वाटतं कूस नसते, कूस असते पण ती एकदम कमी प्रमाणात असते. आणि सहावं महत्त्वाचं लक्षण म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीसचा जो डोळा असतो तो तुम्हाला बदामी आकाराचा जाणवेल. एवढी लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर तुमच्या शेतात असणारा शहाऐंशी झिरो बत्तीस ओरिजिनल आणि चांगला ओरिजिनल गुणधर्म असलेला आहे असं समजून जा. बियाण्याचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. ऊस लागवडीमध्ये जवळपास वीस टक्के उत्पादन तुमचं फक्त चांगलं बियाणं वापरल्यामुळं वाढणार आहे. तर म्हणून गोष्ट लक्षात घ्या, चांगलं बियाणं वापरा, शुद्ध बियाणं वापरा, निरोगी बियाणं वापरा आणि ऊसाचं बंपर उत्पादन घ्या. हे अशा गु-, गुणवत्तेचं बियाणं जर आपल्याला हवं असेल तर Ganna Master ऊस रोपवाटिकेत हे बियाणं उपलब्ध आहे. आपल्याकडे आत्ता वीस सप्टेंबर नंतर रोपांचं बुकिंग सुरू आहे. जर आपल्याला बुकिंग रोपांचं करायचं असेल सप्टेंबर नंतरचं, त्याच्या आत रोपं शिल्लक नाहीत, नंतरचं बुकिंग करायचं असेल तर स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरवर संपर्क साधा आणि आपल्या रोपांचं बुकिंग करून घ्या. धन्यवाद.